नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महापालिकांमध्ये महापौर कोण? महापौरासाठी आज मुंबईमध्ये मंत्रालयात सोडत काढण्यात आली. त्यात राज्यातल्या एकोणतीस महापालिकांचे महापौर ठरवण्यात आले. ते मोठी बातमी यासाठी आहे की मुंबई मुंबईचा महापौर, पुण्याचा महापौर, मुंबईचा महापौर खुला आहे, ओपनमध्ये आहे, खुल्या प्रवर्गामध्ये मुंबईचा महापौर आहे. नागपूर आणि पुणे, <clears throat> नागपूरचा महापौर हा सर्वसाधारण महिला प्रवर्गातून मिळेल. नागपूरचा महापौर सर्वसाधारण महिला प्रवर्गातून, पुण्याचा महापौरही त्याच कॅटेगरीतून येतोय. पिंपरी चिंचवडचा महापौर सर्वसाधारण कॅटेगरीतून येतोय. आज ही सोडत काढण्यात आली <clears throat> महापौराची. या सोडतीकडे साऱ्यांचं डोळं होतं, कारण निवडणुका झाल्या, निकाल लागले तरी कोणता महापौर कुठे बसणार, कोणत्या वर्गाचा महापौर कुठे बसणार याचं काही सो सोडत काढायलाच विसरले सत्ताधारी. त्यामुळे मोठा प्रॉब्लेम झाला, पण तो सुधारला त्यांनी आणि आज सोडत काढली. या सोडतीमध्ये आपल्या विदर्भातून बोलायचं झालं तर चंद्रपूर चंद्रपूर आणि अकोला इथला महापौर ओबीसी महिला असेल. चंद्रपूर आणि अकोला इथला महापौर ओबीसी कॅटेगरीतून महिला असेल. अमरावतीचा महापौर ओपनमध्ये आहे. आता म्हणजे या सोडतीवर विरोधकांनी आक्षेप घेतले आहेत. म्हणजे भाजपने आधीच नाव ठरवून सोडत काढल्याचा दावा विरोधी नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. वडेट्टीवार म्हणाले की नागपूरच्या महापौराचं नाव हे ठरवून हे ठरलेलं आहे, नाव ठरवून हे सोडत काढण्यात आली आहे. नागपूरचा महापौर कोण हे त्याचं नव्या महा महापौराचं नावसुद्धा वडेट्टीवारांनी जाहीर केलं.
म्हणजे भाजपने आधीच नाव ठरवून सोडत काढल्याचा दावा वडेट्टीवारांनी केला आहे. आरक्षण सोडतीवर त्यांचा आक्षेप आहे. त्यांचं म्हणणं आहे सत्ताधाऱ्यांच्या सोयीने हे ड्रॉ काढण्यात आला आहे. आणि नागपूरचा महापौर म्हणून वडेट्टीवारांनी महिला नेत्या शिवानी दाणी यांचं नाव घेतलं आहे. शिवानी दाणी शिवानी दाणी या भाजपच्या नेत्या आहेत, कार्यकर्त्या आहेत, लढाऊ कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्या रेसमध्ये होत्याच. आता वडेट्टीवारांनी त्यांचं <laughs> नाव जाहीर करून टाकलं आहे आणि ते बहुतेक तसंच होईल असं दिसतं आहे काय. पण आज मंत्रालयात काढण्यात आलेल्या महापौराच्या या सोडतीवर विरोधकांनी प्रचंड आक्षेप घेतला. म्हणजे ठाकरे गटाने मंत्रालयात मोठा राडा केला की तुम्ही महापौरपदाची लॉटरी जी आहे एक ठरवून काढली आहे, चक्राकार पद्धतीने न करता सत्ताधाऱ्यांच्या सोयीचं काम झालं आहे असा आक्षेप माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी घेतला. मंत्रालयात मोठा राडा झाला. अर्थात विरोधकांचं हे कामच आहे, त्या हिशोबाने त्यांनी आपली कामगिरी चोख बजावली. आता ते या निवडीला आक्षेप कोर्टात जाण्याचं वगैरे वगैरे त्यांचं चालू आहे, त्यात काय होते ते पाहायचं. परंतु एकंदरीतच आता निवडणुका झाल्या आणि पुढची पायरी म्हणजे महापौर निवड निवडायचं, ती प्रक्रिया आता सुरू होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चोवीस तारखेला देश स्व देशात पोचत आहेत. त्यानंतर सव्वीस जानेवारी आहे, सव्वीस तारखेनंतरच मुख्यतः हालचाली होतील आणि तीस तारखेच्या आधी म्हणजे तीस तारखेला बहुतेक तीस तारखेला बऱ्याचशा महापालिकामध्ये सत्तेचं समीकरण स्पष्ट झालेलं असेल. त्यात नागपूरच्या दृष्टीने एक मोठी डेव्हलपमेंट ही आहे की वडेट्टीवारांनी नागपूरचं नाव ओपन केलं आहे. ते जर खरं असेल तर ती मोठी बातमी आहे. आणि भाजपमधल्या अनेकांचा तसा अंदाजही होता की शिवानी दाणी यांचं नाव आघाडीवर होतं. त्यात नागपूरचा महापौर हा ओपनमध्ये आणि महिलामध्ये राखीव निघाल्याने शिवानी दाणी यांचा मार्ग मोकळा झाला आहे. लक्ष्मीनगर झोनमध्ये, नागपूरच्या लक्ष्मीनगर झोनमध्ये चारपैकी तीन झोनमध्ये <clears throat> तीन झोनमधल्या सर्व जागांवर भाजप विजयी झाली आहे. या झोनमध्ये, लक्ष्मीनगर झोनमधल्या चारपैकी तीन झोनमध्ये सर्व जागांवर भाजप विजयी झाली आहे. प्रभाग छत्तीसमधून शिवानी दाणी या सर्वाधिक मतांनी विजयी झाले आहेत. सर्वाधिक मतं म्हणजे त्यामुळे त्याच महापौर होतील असा अंदाज म्हणजे सुरुवातीपासूनच बी जे पीमधून बोलून दाखवण्यात येत होता. आता लॉटरी तशीच निघाली आहे, त्यामुळे शिवानी दाणी महापौर होतील मानायला हरकत नाही. पण सध्या भाजप जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत काही काही होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं या निवडीचं? कॉमेंट करा. नमस्कार.